पाच नोव्हेंबरची त्रिपुरारी पौर्णिमा चार राशींचं भाग्य घेऊन येते ग्रहांचा योगायोग नोकरीत प्रमोशन बँक बॅलेन्स वाढेल पैसा डबल मिळणार कार्तिक पौर्णिमा दोन हजार पंचवीस म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा ही विशेष महत्वाची मानली जाते या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते कार्तिक पौर्णिमेच्या रात्री देव पृथ्वीवर अवतरतात आणि दिवाळी साजरी करतात असे मानले जाते यावर्षी कार्तिक पौर्णिमा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येते ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर हा महिना अत्यंत खास आहे यात अनेक लोकांचे भाग्य उघडण्याचे संकेत मिळत आहेत कार्तिक महिना अत्यंत खास भगवान विष्णूंचे आशीर्वाद कार्तिक महिना सध्या सुरू आहे आणि संपणारही आहे या महिन्याच्या शेवटच्या दिवशी कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी साजरी केली जाईल कार्तिक महिना भगवान विष्णूंसाठी अत्यंत खास, खास आहे कारण कार्तिक महिन्यात भगवान हरी आपल्या योगिक निद्रामधून जागे होतात याच महिन्यात भगवान विष्णूंचा अवतार शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह होतो म्हणूनच भगवान विष्णूंच्या पूजेसाठी हा महिना सर्वात खास मानला जातो ज्योतिषशास्त्रानुसार भगवान विष्णू गुरुग्रहाशी संबंधित आहेत जो ज्ञान भाग्य मुले विवाह आणि शिक्षण यांचे प्रतिनिधित्व करतो तुमच्या कुंडलीत बलवान गुरुग्रह तुमच्या करिअरमध्ये प्रगती शैक्षणिक यश आणि व्यवसायात आर्थिक लाभ मिळवून देऊ शकतो वृषभ ज्योतिषांच्या मते शुक्रग्रह वृषभ राशीवर राज्य करतो जो संपत्तीची देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे म्हणूनच या राशीवर भगवान विष्णू नेहमीच आशीर्वाद देतात वृषभ राशीचे कला क्षेत्रात चांगले नाव कमावतात आणि पैसे वाचवण्यात यशस्वी होतात तूळ ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीवर शुक्रग्रहाचे राज्य असते म्हणूनच या राशीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळतो तूळ राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये चांगले नाव कमावतात या राशीचे लोक स्वभावाने स्वभावाचे असतात आणि अनेकदा त्यांच्या कामाने लोकांची मने जिंकतात भगवान विष्णूंच्या कृपेमुळे या राशीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही धनु ज्योतिषशास्त्रानुसार धनुराशीवर गुरुचे राज्य असते आणि भगवान विष्णू या राशीच्या लोकांवर नेहमीच प्रसन्न असतात धनुराशीच्या लोकांना इच्छित करिअर यश मिळते भगवान विष्णूच्या प्रभावामुळे विवाहातील अडथळे दूर होतात या राशीच्या लोकांना समाजात एक वेगळी ओळख निर्माण होते मीन ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांनाही भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो त्यांच्या समर्पण आणि प्रामाणिकपणामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते मीन राशीच्या व्यक्ती जीवनात लक्षणीय प्रगती करतात भगवान विष्णूच्या आशीर्वादाने त्यांना संपत्ती कीर्ती आणि समाजात चांगली प्रतिष्ठा मिळते